चंद्रपूर जिल्ह्यात आपल्या कार्यकाळात आणले गेलेले व प्रगतीपथावर असलेले सर्व प्रकल्प नेटाने पूर्ण करणार असल्याची प्रतिक्रिया मंत्रिमंडळात डावलले गेल्यावर राज्यातील दिग्गज भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. पोंभुर्णा येथील मेगा गुंतवणूक, चंद्रपूरचे NSDT विद्यापीठ, शेतकरी प्रशिक्षण केंद्र, म्हाडा येथील आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडा संकुल, 1000 कोटी रुपये खर्चाचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, टाटा कॅन्सर इस्पितळ अशी एक ना अनेक कामे जिल्ह्यात वेगवेगळ्या टप्प्यावर सुरू आहेत. मंत्रिपद न मिळाल्याने या सर्व प्रकल्पांच्या पाठपुराव्याबाबत व कामाच्या गतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मात्र आपण मंत्रालय व मंत्री यांच्यात समन्वय साधून जनतेच्या सहाय्याने हे सर्व प्रकल्प वेळेत पूर्ण करणार असल्याची ग्वाही मुनगंटीवार यांनी दिली. आमदार व मंत्रिपद यात फरक असून आता अधिकार कमी झाले हे मात्र त्यांनी स्पष्ट केले.
नाही, निश्चितपणे ही भीती निराधार तर असू शकत नाही. मंत्री असताना जो असणारा अधिकार आहे तो आमदार आणि मंत्री या अधिकारामध्ये फरक आहे. समजा हा अधिकारामध्ये फरक नसता तर कोणालाच मंत्री व्हावं कदापिही वाटलं नसतं. पण जिथं जनशक्ती सोबत आहे आणि माझे असणारे संबंध, मंत्री कोणत्याही विभागाचा असू द्या, इथं कुठेही कोणतंही काम अपूर्ण राहणार नाही याची काळजी मी घेतोय. तसं आपण आहे की आता नवीन प्रोजेक्ट जी करायची माझ्या मनात होती ते करता येणार नाही, पण जेवढे अर्धवट प्रोजेक्ट आहेत, जुने प्रोजेक्ट आहे, ते मी पूर्ण करेन. आता नवीन प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये जे काही करायचं ते मात्र विचार करावा लागेल की तो नवीन प्रोजेक्ट आपल्याला काय घेता येईल.